काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका सभेमध्ये शेतकऱ्यांना असा दम दिला, त्याबद्दल त्यांचे करावे तेवढे कौतुक कमी आणि त्यांचे आभार मानावे लागेल. कारण की त्यांनी 2019मध्ये कर्जमाफी देतो म्हणून शेतकऱ्याला आमिष दाखवलं होतं. त्या आमिषाला शेतकरी बळी पडला आणि त्यांना निवडून दिलं. निवडून देऊन शेतकऱ्यांची त्यांना विसर पडला. शेतकऱ्याबद्दल त्यांना काही घेणं देणं नाही, असं आज काल त्यांच्या वक्तव्यावर आम्हाला निदर्शनास आलं. तर आम्ही शेतकऱ्यांनी कर्जमाफी तर काही मागितलीच नव्हती. त्यांनी त्यांच्या मनानेच आम्ही कर्जमाफी देतो असं सांगितले आणि आज काल एकदमच शेतकऱ्यांना धक्का दिला की बाबा, आम्ही तुमची कर्जमाफी करणार नाही आणि 31 मार्चपर्यंत पैसे भरा म्हणजे भरा. म्हणजे हे काय झालं? धमकीच झाली ना शेतकऱ्याला. शेतकऱ्याला कोणीही फसवतं. शेतकऱ्याला योग्य भाव दिला तर कर्जमाफीची आम्हाला गरज पण नाही आणि कर्जमाफी आम्हाला नको, तुम्हाला ते पैसे लकलाभो, कोण्या कारखान्याला द्या की कुठं कशाला द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही. कोण्या श्रीमंत व्यक्तीचं एखादं कर्ज असेल, त्यांचं कर्ज माफ करा, पण शेतकऱ्यांना काही नाही दिलं तर चालेल. काय भाव आहे? सोयाबीनला भाव नाही यावर्षी, 4000, 3800नं कोणी सोयाबीन घ्यायला तयार नाही. त्यानंतर आपल्या तुरीला भाव नाही, 7000 भाव तुरीवर, 12-13 हजारावर गेलेली तूर. त्यानंतर आपल्या कापसाला भाव नाही. काय करावं शेतकऱ्याने? 4000ची सोयाबीनची बॅग आपल्याला विकत घ्यावं लागते आणि 3800नं आपले सोयाबीन जर सरकार विकत घेत असेल तर काय फायदा शेतकऱ्यांना? मेलेलंच बरं. का आत्महत्या होत नाही शेतकऱ्याच्या? यामुळेच आत्महत्या होत आहे. शेतकरी वेळोवेळ वेळोवेळ हवालदिल आहे. फसवणूक त्याची वेळोवेळी वेळोवेळी सरकार करत आहे. त्यामुळं त्यांची चांगली, अजितदादांनी आमची चांगलीच जिरवली असे म्हणलं तरी काही वावगं नाही आम्हाला. त्यामुळे शेतकऱ्यांनी कधी अशा याला बळी पडू नये आणि व्यापारीसुद्धा शेतकऱ्याला जगू देत नाही. आज तीन व्यापारी बाजारपेठेमध्ये माल नेला असता व्यापारी शेतकऱ्यांचा तीन तीनदा माल चाळणी करून बघतो, माती वेगळी काढतो, त्याच्यामधले काय काय वेगवेगळं काढू काढू काही भाव देत नाही, निम्म्यावरच भाव आणतो. त्यामुळे त्यांनी सुद्धा शेतकऱ्याचे जगणे मुश्किल केलेले आहे. आता एकच आता रघुनाथ दादा पाटील आहेत शेतकऱ्याचे नेते, त्यांनी 14 एप्रिलला आंदोलन पुकारलेलं आहे की बुवा महाराष्ट्रात कुठेही शेतकऱ्याचा माल येऊ देणार नाही. तर त्या आंदोलनाला आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि त्या आंदोलनात आपल्याला सहभागी व्हायचं आहे. एवढीच माझी सगळ्या शेतकऱ्यांना कळकळीची विनंती, सगळ्यांनी सहभाग घ्या 14 एप्रिलला. बस.